यवतमाळ शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तीन घरफोड्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलं आहे. पोलिसांनी दोन चोरांना अटक करत एकशे सत्तावन्न ग्रॅम सोनं, चौऱ्याऐंशी ग्रॅम चांदीसह नऊ लाख अठ्ठेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
पुनीत उर्फ सोनू सिद्धार्थ माने, हर्षल उर्फ विक्की राजेश डोळे अशी चोरट्यांची नावे आहे. प्रकाश नारायण ढेकळे वय वर्ष साठ यांच्या घरी सोळा जून दोन हजार तेवीस रोजी चोरी झाली होती. हा प्रकार दुसऱ्या दिवशी माहिती झाल्यानंतर पाच लाख तेरा हजार एकशे सहासष्ट रुपयांचा मुद्देमाल चोरी गेल्याची तक्रार यवतमाळ पोलीस ठाण्यात करण्यात आली. चोवीस मे दोन हजार तेवीस रोजी तुषांत दिगंबर बाडगे यांच्या घरी चोरी करून चोरट्यांनी दोन लाख एकोणसत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. तसेच राकेश रामप्रसाद राय यांच्या घरून एकाहत्तर हजारांचा मुद्देमाल चोरी गेल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. तिन्ही प्रकरणात गुन्हे दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला होता. दरम्यान शहर पोलिसांना चोरट्यांची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी चोरट्यांना अटक करत नऊ लाख अठ्ठेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहे.